अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. मुख्यतः हे व्रत गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केले जाते. या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास हे व्रत करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत आचरावे असे सांगितले जाते. अनंत व्रताची पद्धत. अनंत व्रत किंवा अनंत चतुर्दशीच्या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजे श्री विष्णू असून शेषनाग आणि यमुना या अन्य देवता आहेत. या व्रताचा कालावधी 14 वर्षांचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात आणि मग ते त्या कुळात सुरू होते. अनंताच्या पूजेत 14 गाठी मारलेल्या तांबडा रेशमाचा दोरा पुजतात. पूजेनंतर दोरा यजमानाच्या उजव्या हातात बांधतात. चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते असे सांगितले जाते. अनंत व्रतपूजनाचे स्वरूप. चौरंगावर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढतात. त्यावर 7 फणांचा दर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्याच्यापुढे हळदीने रंगविलेला 14 गाठींचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात. कुंभातील पाण्याला यमुना मानले जाते. शेष व यमुना यांची पूजा झाल्यावर विष्णूची 16 उपचारांनी पूजा करतात. अंगपूजा, आवरणपूजा, नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजांचा यात समावेश केला जातो. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात. प्रार्थना करून 14 गाठींचा दोरा हातावर बांधतात किंवा गळ्यात धारण करतात. वडे आणि घारगे यांचे वाण देतात आणि व्रतदेवतांचे विसर्जन करतात. प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मात आल्यावर ही पूजा व्रतरूपात आली असावी असा संकेत मानला जातो. हरियाणात या दिवशी अनंत व्रताचा संकल्प करून पूजा करून हातात अनंत धागा बांधतात. अनंत व्रताचे महत्त्व. अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतनास्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी शेषगणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्तिरूपी लहरी कार्यमान असतात असे मानले जाते. शेषदेवता विष्णुतत्वाशी संबंधित पृथ्वी, आप आणि तेज या लहरींची उत्तम वाहक मानली जाते. म्हणून शेषाला या विधीत अग्रगण्य स्थान दिलेले आहे आढळते. या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तींच्या लहरी सर्पिलाकार रूपात असल्याने शेषरूपी देवतेच्या पूजाविधानाने या लहरी त्याच रूपात जीवाला मिळणे शक्य होते असे सांगितले जाते. पुरुषांनी आपल्या उजव्या तर महिलांनी आपल्या डाव्या हातावर हा दोरा बांधावा असे सांगितले जाते.
अनंत व्रतातील दोऱ्याचे महत्त्व. मानवी देहात 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याला 14 गाठी असतात. विशिष्ट देवतेचे या गाठींवर आवाहन केले जाते. 14 गाठींच्या दोऱ्याची मंत्राच्या सहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा करतात. यामुळे चेतनेच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास सहाय्य मिळते. त्यानंतर पुन्हा पुढील वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभावित नवीन दोरे बांधले जातात. तसेच 14 गाठी या श्री विष्णूंनी निर्माण केलेल्या 14 लोकांचे प्रतीक मानल्या जातात. द्यूतक्रीडेत गमावलेले सर्व वैभव परत मिळविण्यासाठी युधिष्ठिरासह पांडवांनी अनंत व्रताचे आचरण केले होते. श्रीकृष्णाने पांडवांना या व्रताचे महत्त्व सांगितले होते. त्या व्रतप्रभावाने पांडवांना त्यांचे गेलेले राज्य परत मिळाले, गतवैभव प्राप्त झाले अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.
व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.